लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सिल्लोड तालुक्यात जोरदार पाऊस, नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शहरातील ईदगाह येथील नदीला पूर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात जोरदार पाऊस झाला. तालुक्यासह शहरातील नद्यांना पूर आल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळते. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक एक सप्टेंबर रविवार रोजी रात्री सात वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत पूर्वाह नक्षत्राचा जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी तालुक्यातील बोरगाव बाजार व बोरगाव सारवानी या दोन गावाच्या मधून वाहणारी पूर्णा नदीला मोठा पूर आला होता. हे पुराचे पाणी पूर्णा नदीच्या दुथडी भरून वाहत आहे. तसेच या जोरदार पावसामुळे सिल्लोड शहरातील ईदगाह नगर भागातील नदीला सुद्धा मोठा पूर आला होता. या पुराच्या पाण्यामुळे पुलावरून जाण्या येण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागली. तर या नदीच्या तीरावर वसलेले विद्युत डीपीपर्यंत पुराचे पाणी आले होते. रात्रीच्या जोरदार वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत खांबसुद्धा कोलमडून पडले आहेत. शहरात अनेक ठिकाणी घरात पावसाचे पाणी शिरले होते. मात्र मागील दोन महिन्यांपासून रिमझिम पडणारा पाऊस आज मुसळधार पडल्याने शेतकरी राजा समाधानी झाला आहे. अनेक शेतकऱ्यांचे विहिरीतील पाण्याने तळ गाठले आहेत. तर या बरसलेल्या जोरदार पावसामुळे शेतकरी राजाने मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा केला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.